Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजले बघा संध्याकाळी 7 वाजत आलेले आहेत. आज आहे बघा रविवार आणि ह्यांचा आज birthday आहे. तर निघालो आम्ही छोट्या मुलीकडे, प्राजक्ताकडे निघालो आता. आणि हे बघा, हे ज्वारी आणि मेथकूट घेतलं, <laughs> ज्वारीचं पीठ आणि मेथकूट घेतलं. सासूबाईंचं पोट बरोबर नाही आहे, तर म्हटलं ते आता जर लागलं तर त्यांना द्यावं, विराजला पण उपयोगी पडेल म्हणून घेतलं आहे. हे बघा, इकडे भाकरी करायला लागली आहे. सासूबाईंना घेऊन जायचं होतं, ज्वारीचं पीठ पण सोबत घेतलं होतं, पण सासूबाई म्हणल्या मी येणार नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी बनवते भाकरी.
हे तो पडेल तुझ्या हाताला धरलं तर. काय बोलती?
तर बघा इकडे भाकरी बनवते, त्यांच्यात नाही पोट बरोबर, तर म्हटलं चला तूप मीठ भाकरी खातील, त्यासाठी थांबलेली आहे.
हा मग त्याला धरली तर तो पडेल ना. काठी काठी घेऊन चालायचं की.
आमचं विराज पण छान सजून धजून आले, मस्त ड्रेस घातला विराजने माझ्या. आणि तिकडे पुढे गेले, हा विनायक गेलेला पुढे सगळं आवरायला तिकडचं प्राजक्ताच्या घरी, म्हणजे डेकोरेशन करायला.
माऊकडे हातात घे, हातात घे पटकन.
विराज बघा कशा आमच्या निनांश आवरलंय,
चल ना, आपल्याला माऊकडे जायचं. चल लवकर. हात बसला आपला. चल, हे बघ सगळं दिलंय.
किती गोंधळ करतोय.
आणि माऊकडे हे घेऊन जायचं.
थांब जा, थांब देते तुला. चला आम्ही निघालोत बघा आता. विरांशा <laughs> दाखवू का हो तुम्हाला सगळ्यांना? हे बघा नीना.
तुमची गाडी चालते का?
हा
तुमची गाडी चालती का म्हणजे?
हो ना, आमची गाडी चालते का नाही बघावं लागेल रे. <laughs> कसं विचारतो तुमची गाडी चालते का. चला आम्ही प्राजक्ताकडे निघालो आता.
चालली.
चालली की खरंच नाही, आमची गाडी चालते की. नीनांशी नाही चालत का? आमच्या नीनांशला ना केक खायचा आहे, सारखं विचारतो केक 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 केक. पैसे हो ना, मग या महिन्यात तर सारखे चालूच आहेत की.
अरे सारखे birthday चालूच आहे ना, केक खायला नाही. हा
हा मे महिन्यापासून चालू झाले सगळे.
बाजूच्या birthday पर्यंत चालूच आहे.
हा आता आता पाजी माऊचा birthday आहे.
काय आणला?
केक
केक आणला ना आपला राजा. माऊच्या घरी,
माऊच्या घरी आहे केक.
माऊच्या घरी आणलाय. आणला. तुला काय करायचं? तू केक खा ना बाबा.
<laughs> कोणी आणला, काय आणला, कुठला आणला?
चौकशीच फार असतात. लिफ्ट मध्ये पण माणसं असली ना, हे कोण आहेत म्हणते आता मला काय करायचं?
हा हो आलं पाजी माऊचं घर आता.
आलं खाली असं उतरलं की बाजू मग
आणि बुबा बघ, शमल बुबा आहे, बुबा आला. आबा आले, चला लिफ्ट आली का? आबा आले, लिफ्ट पण आली आहे.
चला माऊकडे.
आता आम्ही माऊकडे निघालोय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Abba, happy birthday to you असं म्हणणार आहे. ओके ना?
कोण म्हणणार आहे?
नीना.
नीनांश, नीनांश, नीनांश.
कोण म्हणणार?
हा, नीनांश म्हणणार आहे.
घर आलं का माऊचे घर? आलं गो बाई, जा जा आपण बघू, जा
चल या या मावशी मावशी.
चप्पल काढ आधी, चप्पल काढ, चप्पल काढा.
आपण बघू. चप्पल काढा.
ए बांबले,
Birthday to you, happy birthday to you, birthday dear Abba,
तुका राजा लागला.
Happy birthday to you.
You thank you.
अरे वा,
छान छान केलंय.
happy birthday to you, happy birthday.
Hello,
चल बसा.
तुझा birthday आज.
वा वा वा, छान छान केलं डेकोरेशन.
थांबा, बसा काढतो.
मोबाईल
अरे माझं बाबा या.
बसा मग.
श्रीकांत बरं नाहीत का तुला? नाही नाही, कांदा. हो का?
Happy birthday.
<laughs> कशी केलंय?
लाईट लावतो थोडा वेळ.
काँग्रेस ताईला आमच्या.
मला लक्षच नाही असलं.
याच्यावर बस, त्या खुर्चीवर बस ना तू.
हे
अरे बस ना,
हा बस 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 बस.
हे तुला, हे तुम्हाला इकडं दोघं
हा थांब.
हे हे माझं कशाला?
वेगळं. हे काय आहे? तुला तिकडं, पप्पाच्या इकडं.
नाही तुला इकडे ये.
बस बस.
काय
इकडे ये.
काय आहे बाबूला?
अगो बाई, अगो बाई,
आवर जा,
अजून काही आहे का?
अजून काय?
ए याच्यावर बस ना तू
जा आवर.
मला नाही आवरायचं.
खुर्चीवर. ए खुर्चीवर बस ना.
ए वाव,
कशाला
अरे बस तर तू.
काय काय
कशाला फोटो काढायचं?
रसिकाचं प्रमोशन झालं त्याच्यामुळे काँग्रेस.
ए
अरे
ए, आपला रसिका,
ह्याच्या मोबाईल मध्ये काढायला पाहिजे.
काय
हा त्याच्या मोबाईलमध्ये.
घालून फोटो काढ.
नाही ना, माझ्या
कशाला
हा ते घाल.
मोबाईल मध्ये चांगला येत नाही.
नवीन आहे.
अरे
कशासाठी?
तुझाच आहे, मी मला आणलाय, तुला आणलाय आता.
बापरे,
कशाला?
मला आवडलं म्हणून.
अरे घाल घाल तायडा घाल.
अरे नको.
आतमध्ये जा.
हे मला कशाला घालायचं आता?
जा.
हे नाही आहे पाहिजे
ए जा प्लीज.
वा मजा आहे मजा आहे.
जाऊ दे आता मग.
नाही आता.
नंतर.
बघू बघू बघू.
अगं तुझं पण आहे ना.
हे माझं काय birthday थोडी आहे.
घाल. नाही गॉंगलेच हेच आहे.
असू दे.
हा अरे छान आहे, घाल.
घाल तू पण.
हे उगाचच करतोय एवढं.
मस्त मस्त ड्रेस आणलाय.
लाईट बंद.
हे बघा इकडं बड्डेसाठी, ह्यांच्यासाठी इकडे बड्डेचं आणि
आणते की
तसंच बस हा, तुझा फोटो काढतो.
इकडे रसिकासाठी. आणि नीना बसला तिथं. वीरांचं प्रमोशन झालं.
आता केक कापू
आईला काय सगळ्यांना
हा केक birthday.
याच्यात बस.
आईच्या वतीने आणलाय हा आई.
हो का?
आईच्या वतीने म्हणजे
हे हे
नवरोबा.
My dear नवरोबा. चला पप्पा.
आम्हाला काही दुसरं भेटलंच नाही.
हा ना, हा हा केक.
विनायकने
चला.
मम्माचं पण आहे इथं, मम्माचं लावून टाक तिकडे इथं.
मस्त केक आणलाय, छोटा स्वीट छान.
अरे कसं रे विरांशा,
अरे म्हणू तिकडे ठेवायचं
हळू लागेल लागेल लागेल.
पडेल ना बाबा.
ए, जा आपणकडं केक कट.
ये चल.
जा
पुढं पुढे हे करा.
चला आबांच्या शेजारी बस.
जा, हे तुला थोडंसं ठेवतो.
ते इकडे आण, चॉकलेट आण.
चॉकलेट दे.
ते जळेल बाबा, खराब आले.
खाऊन टाक चॉकलेट.
छान केक आणलाय. हे बघा
खाऊन टाक ना.
ते देते. हा, हात धुते, हात धुते.
इधर नवरोबा.
अरे खाऊन टाक हे धर.
ते नको मला, नाही खाऊन.
ठीक आहे.
थांब इकडे. तू काय इकडं सांगता आलं म्हणजे लाईट बंद करते. चल लवकर इकडे बाहेर.
विरांश ये आबांच्या शेजारी, कट करायचंय ना.
म्हणून तुला पण ऑप्शन केलं असतं ना मी.
चल ये लवकर ये.
हा इकडं बघ का परत.
फोटो काढतोय का?
तुला बरं आहे का रे
हे वेगळं लावतो.
हो, तुला विचारते मम्मी.
प्रतीक?
हा हा, तो बरं आहे सगळं.
बरं आहे का?
गोळी घेतली नसेल.
एवढ्यात ना. हा, हिला पण बरं नाही दोघांना पण.
मी पण आज निसीपच घेतली.
मग काय, सगळे आजारी पडले.
सगळ्यांनी नेस घेतली.
एक मिनिट, येते का काडी आई?
हा
टाकू मग. इकडे बघ झालं की.
थांब, मागे येते का ते? धर, हे बघ
त्याला हात नको लाव विरांश.
म्हणू
तू कट केलास का?
असू दे.
तुम्ही कट केलं थोडं केक.
काय कट केलं? आगाव नुसता 2 मिनिटं शांत बस ना जरा.
पुढे कर.
ते मम्माचं तू कट कर, आबांचं आबाला करू दे.
मामाचं कसं?
कट थांब जरा.
कट करायची ना, कट कर.
आता कट करायचं, आबा करू द्यायला लागेल. हा इकडे बघ. चला.
Happy birthday, birthday.
लाव त्याच्यावर. फू कर मनू, फू कर.
ए आबांचं birthday. ए थांब, आबा करणार.
हा, नीना करते ते.
नीना करतो, नीना करतो बघा.
करायचं का?
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaba, happy birthday to you.
Happy birthday. आबांना खायला घाल, आबांना.
आबांना दे, आबा. वा.
बापरे.
हा चिकट होतात बाळा.
हा अरे तोच होता अवेलेबल, काय तिथे चॉईस नव्हती.
हा चिकट होतात ना बा.
बर्थडे खावा.
चल बस तू.
Thank you.
थांब.
ए जा तुझ्या हात हात पुसायला पाय. विरांश,
पाय पुसा.
चालू आहे ना थोडं.
विरांश जास्त नाही खायचं बस.
पप्पा कधी आवडीने एवढं केक खात नाहीत.
बस.
नाही, ते केक जात चॉकलेट जास्त जात नाही, चॉकलेट जास्त जातच नाही.
घ्या.
तरी आज खाल्ले तरी.
संपून टाका.
आता हा केक आहे.
पायनॅपल आणलाय मी.
इथे बघ.
थांब, तू तू हात नको लावू विरांश.
तू ये इकडे मम्माकडे ये.
कॉंग्रॅच्युलेशन.
विरांश तू हात नको लावू, थांब.
काय खाल्लं?
दुसरा चाकू कुठे?
नाही, मलाही नाही.
अरे घे तू.
कॉंग्रॅच्युलेशन.
सांडलेलं की असं.
ये याचा फोटो काढ रे.
त्याने दिलेला का?
मला फोटो पाहिजे आज त्यांचे.
काढला ना माझ्यासमोर कुठे? हे राहू दे तसंच.
ए विनायक, तुझा मोबाईल कुठे आहे?
काय ना?
याचा केकचा फोटो काढ ना.
काढ ना, काढ ना.
आता हे रसिकाच्या
हे मॅनेजरचं काही मिळालं का रे बाळा?
अरे हा नाही एवढं बरं.
प्रमोशनचं. हां.
जाऊ दे, त्याला काही नाही एवढं केलं छान तेच बरं.
पटकन नाही तर तो
काय?
मोबाईल मम्मा जवळ उभा आहे.
अजून राडा
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन प्रमोशन.
तेच नाही, प्रमोशन. नीना नीना.
हे बघ, ह्याचं चालूच आहे.
मम्माला दे आता केक.
थांब, मी देते सगळ्यांना.
चला, एक एक जण मम्माच्या तोंडात घाला.
नाही ना, मला नको, सगळ्यांना मी देते.
सगळ्यांनी अरे तुला खाऊ तुला देणार.
पहिला तुला.
आओ नाही हो.
थांब, मी कट करतो.
थोडं थोडं खायचं. हाच केक सगळ्यांना देतो हातात. धरा नेक्स्ट.
प्रतीकला प्राजक्त.
कट केलं स्लाइस.
तू काय करतो?
मग थोडंच दे बाबा.
काँग्रेस.
स्लाइस केले, पण स्लाइस करतो.
गाणं.
विनायकच्या ह्याच्यात नंतर मग विचारू नका.
हा, सगळ्यांचा फोटो काढा. हे बघा, आम्ही आता सगळे बसलो तिकडे. आणि विरांश बघा,
बघ आता काय काय ऍड केलंय.
हे बघ, व्हेज पुलाव
व्हेज पुलाव.
केक कसं खातो बघा विरांश आमचा.
4 ते 5, 3 ते 4 लोकांचा, पनीर बटर मसाला 1, बटर नान 3.
हा, तोंड सगळं कसं केलंय? ब्राऊन ब्राऊन केलंय निनांशनी तोंड.
ओके.
कसे केलंय? Brown brown. कुठल्या कलरचा खातो केक?
इंदू पॅराडाईज कर पण, नाही तर तू करशील निर्मल बाबा.
हा, इंदूचं कर बाबा तू.
कुठला आहे?
किती झाले दिसत नाही याच्यात.
आणि एका इथं
ब्राऊन
सिलेक्ट ऍड्रेस आधी कर.
800.
ब्राऊन.
800 स्वस्त झाले रे, माझ्या मागच्याच 1500 झाले.
आता आम्ही इथं बसलो जेवायचं, ऑर्डरचं चालवलेलं आहे आता.
ते लांब आहे
हे महाग आहे, माझे पण
हे बघा.
यांचं.
एवढे झालेले.
दोन दोन तिथनं
नुसतं भाजीचे 900 झाले.
कुठे आहे?
दोन
होय,
सिलेक्ट ऍड्रेस कर आधी.
न्यू ॲड्रेस ते आहे का तिथे ॲड?
ॲड नाही का माझ्या ह्याच्यात? ॲडेड होतं.
हे बघा विरांशसाठी कुठले का आपले
कुठे ठेवू? मध्ये. बँगलोर कॅन्टीन. बस बस बस.
बँगलोर कॅन्टीनच्या इडल्या पार्सल आणलेले आहे,
चमचा देऊ का? कसं खाणार मग?
कारण की विरांशला इडली आवडती, फक्त इडली.
त्याला खाली पेपर आहे का?
अगं बाई, निनान झोपला की.
अरे इकडे विराज.
अगं दे ना, घ्यावं लागेल. बस खाली तिथे.
नको, त्याच्यावर नको.
नको नको, खाली बसू दे, खाली बसू
अगं त्याला तिथे बसव मग.
नको नको, तो राडा करतो तो.
बसू दे, खाली बसू दे.
नको. हात धुवा.
बाप रे, निनांशला किती सुंदर सुंदर इडली. बाप रे, <laughs> खावा खावा.
नीट.
ए निनो, निनो,
भाजीला लाव चमचा त्याला रायत्याला आणि चालनला.
हे बघा, इथे जेवण मागवलेलं आहे आणि आमचं विरांश खातं इकडे इडली.
चालेल.
नको नको, नाही घेत, नाही घेत.
नको नको, नाही खाता.
<laughs> जेवायला बसतो आता, या सगळेजण जेवायला. चला, आता मस्तपैकी जेवण झाले, आता आम्ही घरी निघतो
अरे तुला
एवढे नाही खायची हो बाबा.
सगळेजण. किती वाजले? 9 वाजले काय?
नीट घाल, नीट.
हा, मी घालते, कोंबते त्यात. नाही राहणार का?
मम्मा पण दादा.
हा, मम्मा पण राहणार. मम्मा राहा ग.
मला पा दे ना, पा दे ना मला.
मी जाऊ का मग? ए माऊला,
पा दे ना मला.
पादे लवकर.
माऊला पा दे लवकर.
ते तुला खाऊ दे ना.
<laughs> तुझ्या आगाळ बैल.
असं का चालतो मला कळत
प्लीज.
असं मुद्दामून करतो तो.
प्लीज.
चला चला हळूहळू.
ए? चला चला गाडीत चला.
चला बाय पिल्लू, Bye, thank you.
मला काय ऑप्शन नाही आहे. अरे केक नाही घेतला.
कुठे घरी जायचं रे बाबा. चप्पल घाल.
निघालो आता घरी.
घर कुठे, घर कुठे?
चल thank you बाळा.
काय नाही, मी आजच.
Thank you बाळा. होतं कुठलं की त्रास होतो फुवाला, दुखतं फुवाला.
ते बुबा बघ सोना, बुबा बुबा बुबा. हे समोर समोर व्हाईट कलरचा बुबा, व्हाईट कलरचा बुबा. इथं पण आहे व्हाईट कलरचा बुबा आहे बघ. ब्राऊन आहे, ब्राऊन थोडा.
रोड झालं, चांगलं झालं.
मस्त रोड झालाय की नाही मला.
मस्त रोड झाला.